पुरणपोळी म्हटलं की लगेचच त्यासोबत आठवते ती म्हणजे कटाची आमटी, कारण या कटाच्या आमटीशिवाय पुरणाच्या स्वयंपाकाला मजाच नसते. बऱ्याचदा भाग बदलला, घर बदललं की तिथल्या प्रथा देखील बदलतात. म्हणूनच तर मी आज बनवते सणावाराला केली जाणारी कांदा लसूण विरहित झणझणीत कटाची आमटी. या आमटीचं विशेष महत्त्व म्हणजे कमी तेल वापरून जास्त तर्री कशी आणायची याकरिता खास टिप्स सांगितलेले आहे. काही विशेष परंतु घरगुती साहित्य वापरले ज्यामुळे आमटीला एक वेगळ्याच प्रकारची टेस्ट येते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. या अगोदर आपण दोन प्रकारे कटाची आमटी शेअर केली आहे, ज्यामध्ये मी कांदा लसूण वापरला होता. आता ही वेगळी पद्धत आहे. त्याकरिता कढाईमध्ये 1 चमचा तेल टाकलंय. आपल्याला एक वाटण बनवायचंय, त्याकरिता काही साहित्य घेतलंय. एक मोठी वाटी भरून सुकं किसलेलं खोबरं. आता हे खोबरं आपल्याला एकदम कमी गॅसवर सतत हलवत खमंग असं भाजून घ्यायचंय. खोबरं खमंग भाजणं खूपच महत्त्वाचं आहे, कारण यामुळे आमटीची टेस्ट जास्त छान येते. पण त्यासोबत सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे खोबरं भाजल्यानंतर त्याला कुरकुरीतपणा येतो आणि यामुळे ते एकदम बारीक दळलं जातं, ज्यामुळे आमटीला एकसारखी कन्सिस्टन्सी येते. खोबरं भाजून झालं, एका ताटात काढून घेऊयात. कढाई आपली अजूनही थोडीशी तेलकट आहे, अजून तेल टाकण्याची गरज नाहीये. आता भाजूयात 1 ते 1.5 इंच आलं, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा खसखस आणि थोडीशी कोथिंबीर. यावेळेला सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे, कारण हे साहित्य भाजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता यामध्येच मी कोथिंबीर भाजून घेतली. याचं कारण म्हणजे तीळ भाजले की तडतड उडायला लागतात, कोथिंबीरीमुळे असं होणार नाही. आणि सोबतच हे तीळ खसखस कढईला चिकटून राहू शकतात, तर कढईच्या मदतीने ते तुम्ही काढून घेऊ शकता. अगदी सहजतेने व्यवस्थित बाहेर निघतील. संपूर्ण साहित्य परतवून झालं, आता ते जरा वेळ साईडला ठेवूयात. आणि इकडे बघा, मी हा कट तयार करून घेतलाय. कट कसा करायचा, मागील व्हिडिओमध्ये आपण पुरणपोळीची रेसिपी शेअर केली होती, त्यामध्येच मी कट कसा बनवायचा ते दाखवलेलं आहे. कट आपला छान असा घट्टसर तयार झालाय, साधारणतः 1 कप आहे, कारण आजची ही आमटी मी 7 ते 8 व्यक्तींकरिता बनवतीये. यासोबत आपण जी हरभरा डाळ शिजवून घेतलेली असते ती देखील थोडीशी काढून घ्यायची, साधारणतः पाव वाटी. यामुळे देखील आमटीला टेस्ट जास्त छान येते. तर इकडे बघा, आपलं एवढ्या वेळामध्ये हे वाटणाचं जे साहित्य होतं ते छान थंड झालेलं आहे. खोबरं मस्त असं कुरकुरीत झालंय. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया, कारण हे आपल्याला एकदम बारीक असं दळून घ्यायचंय. याची आपल्याला जेवढी शक्य आहे तेवढी बारीक पेस्ट बनवायची आहे, त्यामुळे यामध्ये फक्त 3 ते 4 चमचे पाणी टाकते. पाणी हे गरजेनुसार कमी अधिक करू शकता, पण जास्त पाणी अजिबात वापरू नका.
तर बघा, जरा वेळातच आपलं वाटण या ठिकाणी तयार झालंय. बघा, एकदम बारीक स्वरूपात मी दळून घेतलंय. मस्त अशी याची पेस्ट तयार झाली. ही एका ताटामध्ये काढून घेते. तुम्ही डायरेक्ट फोडणीमध्ये देखील टाकू शकता. आता ही तर झाली आपली पूर्वतयारी. लगेचच महत्त्वाच्या कृतीकडे वळूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली, त्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल टाकूयात. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकली. छान अशी तळली गेली की लगेचच हे वाटण टाकायचं. आता हे आपण छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. यामध्ये आपण भरपूर प्रमाणामध्ये खोबरं वापरले, तीळ वापरले, खसखस वापरले. तीनही साहित्य तेलबी असल्यामुळे, तेलकटपणा असल्यामुळे आपल्याला यामध्ये जास्तीचं तेल टाकण्याची अजिबात गरज पडत नाही. कमी तेलात देखील खूप छान अशी याला तर्री येते. जेवढं तुम्ही हे वाटण परतून घ्याल तेवढी तुमची कटाची आमटी जास्त चविष्ट तयार होईल. तर बघा, सुरुवातीला तुम्ही हे वाटण बघितलं असेल, खूपच पातळ होतं. आता परतवून घेतल्यानंतर एकदम सुट्टं सुटं मोकळं झालेलं आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा अंश शिल्लक राहिलेला नाहीये. त्यावेळेला आता आपण यामध्ये सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, पाऊण चमचा काळं तिखट किंवा मग तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा सुहाना मटन मसाला. हा मसाला पूर्णतः व्हेज असतो, त्यामुळे तुम्ही नक्की वापरू शकता. यामुळे आमटीला जास्त छान टेस्ट येते. मसाले व्यवस्थित परतवून घेऊयात. यामधील कच्चेपणा दूर होण्याकरिता अगदी पाव कप पाणी टाकायचंय. आणि आता या मसाल्यांना किंवा या वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत हे मी परतवून घेते. या कृतीमधील मी ज्या स्टेप्स सांगते त्या नक्की तुम्ही फॉलो करा. नक्की 100% तुमची आमटी झणझणीत आणि चमचमीत होणारच. तर बघा, जरा वेळातच मसाले व्यवस्थित परतले गेलेत. याला हलकंसं तेल सुटल्यासारखं दिसत होतं, रंगही बदललाय. लगेचच यामध्ये टाकूयात तयार करून घेतलेला कट. कट माझा छान असा घट्टसर 1 कप निघाला होता. तुमचा जेवढा कट असेल तेवढा तुम्ही टाकू शकता. आणि आता गरजेनुसार कोमट पाणी, कोमट पाण्याचाच वापर करा. कट जर तुमचा जास्तच पातळ असेल तर पाणी वापरलं नाही तरीही चालेल. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स करते तोपर्यंत झटपट तुम्हाला कट कसा बनवायचा ते सांगते. तर मी 2 कप हरभरा डाळ कुकरमध्ये टाकली, त्यामध्ये 4 कप पाणी टाकलं आणि 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतल्या. हरभरा डाळ शिजल्यानंतर एका गाळणीमध्ये ती उलथवून घ्यायची. जे काही एक्स्ट्राचं पाणी निघतं तो आपला कट तयार होतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि सोबतच मगाशी जी काढून घेतलेली होती शिजलेली चना डाळ ती देखील टाकायची आहे. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि छान अशी एकदम कमी गॅसवर खळखळीत उकळी काढून घेऊयात.
2 ते 3 मिनिटांनंतर आपली झणझणीत कटाची आमटी या ठिकाणी तयार झाली आहे. रंग आणि तरी तर तुम्ही बघू शकता जबरदस्त आली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. चातुर्मास चालू असल्यामुळे भरपूर घरांमध्ये कांदा लसूण अजिबात खाल्ला जात नाही, तर त्यांच्याकरिता ही कटाची आमटी अगदी परफेक्ट आहे. तुम्ही कधीही बनवू शकता. चव अगदी नेहमीच्या आमटीप्रमाणेच किंवा त्यापेक्षाही जास्तच चविष्ट लागणार आहे. लगेचच गरमागरम सर्व करूयात. कटाची आमटी तुम्ही भातासोबत किंवा पुरणपोळीसोबत, त्यासोबत नॉर्मली रेग्युलरच्या चपातीसोबतही खाऊ शकता. जबरदस्त लागते. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. आता ही पुरणपोळी देखील बघा किती मस्त मऊ लुसलुशीत तयार झाली आहे. याची रेसिपी मी कालच तुमच्यासोबत चॅनलवर शेअर केली आहे. ती जर तुम्ही बघितली नसेल तर चॅनलवर जाऊन किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथून नक्की बघा. लगेचच थोड्याच दिवसात आपल्या घरोघरी गणपती बाप्पा येणार आहे, गौरी गणपती येणार आहेत, तर त्याकरिता मी चॅनलवर नवनवीन रेसिपी शेअर करणार आहे. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण नक्की बघत जा. Bye bye.